ह्याचा तोडा कधी केलेला आहे सर?
ह्यो तोडा आता परवा दिवशी केलेला आहे, आज आलाय परत.
इथं तुम्ही हात लावलाय की नाही? सगळी फुलं तोडायला आलेत काय अशी वाटते?
हो बघ, दहा बारा असतील माझ्या हातात, त्यातली एक दोनच नाही आहेत.
हं.
ते हे तोडा आहे, हे तोडा आहे, हे म्हणजे ही सगळी तोडायला आलेली आहे.
फक्त बाकी सगळी तोडायला आलेले आहेत. बर, हाईट किती फूट झाली हो?
ही हाईट आता पाच फुटच आहे, कारण ह्या साईडला तुम्हाला जरा कमी दिसेल, पण आतल्या ही कडेची सरी आहे.
हं. हं.
आत जर गेला असा तर ही पाच फूट आहे, साडेपाच फूट, सहा फुटाची तार आहे आमची.
हं. साडे सहा फुटाची
सहा सहा फुटाची तार आहे, या तारला टेकल्या तुम्हाला दिसतील तिथे.
आहे की नाही? सगळं संपूर्ण पॅक झालेलं आहे. आता मधमाशा बघतोय सर, इतक्या मधमाशा आहेत, भयानक.
मधमाशा म्हटला तर दोन पोळी बसल्यात आता.
दोन पोळं बसलेले आहेत.
पोळी बसल्यात म्हणजे आमची तुम्हाला दाख- हा हे बघा,
वैदिक शेती सक्सेस झालेली आहे. ओके, मधमाशी. तर तुम्ही त्याला हात लावला आता फुलाला, आहे की नाही?
किती काय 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 करत नाही.
तरी सुद्धा ते हलत नाही, एवढ्या भर.
नाही नाही पोळ्याला पोळ्याच्या मधली देखील फुलं तोडतात आता घरातले, तरी अजिबात काय करणार.
काय सांगता, तरी सुद्धा मधमाशी आपल्याला काही करत नाही.
ह्या फक्त आज जरा का कमी दिसायला लागल्या तुम्हाला, नाही आवाज देखील ऐकू येत नाही, एवढा मोठा आवाज येतोय.
हां,
हे कमी का दिसायला? आज पाऊस पडलाय रात्री,
काल रात्री एवढा भयानक पाऊस झाला सर, उन्हाळी पाऊस मोठा झाला.
पाऊस पडल्यामुळे हम्म त्यामुळे काय झालं, आता मध गोळा करायला त्यासनी जागा नाही म्हणून आज जरा कमी आले, कमी प्रमाणात एक दहा टक्केच आहे.
मधमाशा किती असतात आपल्या प्लॉटवर?
मोजाय मोजता येतील का मध?
आता आवाज कसा येतोय म्हणला?
असं मोठं मऊ कसं उठून जात नाही ते तसंच.
घुई कोणाचा प्लॉटवर सगळा आवाज येतोय,
हो हो हो
विमान विमान गेल्या सारखं.
विमान गेल्यागत.
आता.